रोजच्या जेवणात कोणतीही भाजी बनवायचं म्हणलं की कांदा टोमॅटो येतोच, पण मी आज तुम्हाला कांदा टोमॅटो विरहित भाजी दाखवते. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कोणतीही झंझट न करता, म्हणजे कांदा टोमॅटोचा वापर न करता अगदी झटकीपट अशी ही गवारीची पण तितकीच चविष्ट भाजी बनवतोय. ही भाजी खाणारे एक भाकरी खाणारे नक्कीच दोन भाकरी खातील अशी भाजी आहे. चला तर सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा मी पाव किलो इतकी ही गवारी घेतली होती. ही ताजी गवार आहे, ही स्वच्छ धुवून घेतली. आता त्यानंतर ही गवारी आपण जे ती नीट करून घेणार आहोत. गवारी नीट करताना त्याचा पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आणि त्यासोबतच जी काही त्याच्यावरची साल असेल तर ती पण काढून घ्यायची. त्यामुळं गवारी जेव्हा आपण करतो तेव्हा ती थोडीशी अशी खायला चांगली लागते, थोडीशी अशी तुटत नाही, असं होत नाही. आता अशा पद्धतीने मी सगळी गवारी जी ती निवडून घेतलेली आहे. आता ही गवारी आपण स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. बऱ्याच जणांना गवारीची भाजी खूप आवडते, पण प्रत्येक वेळी त्याच पद्धतीने करण्यापेक्षा काहीतरी अशा वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी पण खूप छान लागते. गवारी स्वच्छ धुवून झाली. आता त्यासाठी बघा इथं गॅसवरती एक भांडं ठेवलं, त्यामध्ये आता आपण पाणी गरम करून घेणार आहोत आणि त्यावरती आता आपण चाळण ठेवून स्वच्छ धुवून घेतलेली गवारी आपण चाळणीवरती अशा पद्धतीने पसरवून घेतोय. आता ही गवारी करण्याची माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. आता आपण अशा पद्धतीनं वाफवून ना साधारणपणे 10 ते 15 मिनिटं ठेवायचं, तोपर्यंत आपली 80% गवार शिजते. तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 चमचा धने पावडर घातली, 1 चमचा मी गरम मसाला घातला, 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण चटणी, पाव चमचा हळद आणि थोडंसं पाणी घातलं. हे सगळं मिक्सरमधून चांगलं वाटून घेतलं. त्यानंतर 10 ते 15 मिनिटांनंतर इथं बघा साधारणपणे गवारी जी आहे ती माझी 80% वाफून तयार आहे. 20% जी आपण ती नंतर वाफवणार आहोत. आता कढईमध्ये मी 2 ते 3 मोठे चमचे तेल घातलं, त्यामध्ये मोहरी घातली, कढीपत्त्याची पानं घातली आणि आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं मसाल्यांचं तर ते घातलं. हे सगळं तेलावरती 2 ते 3 मिनिटं मध्यम गॅस करून परतवून घ्यायचं. हे सगळं परतलं गेलंय. आता मसाल्याच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं, कारण थोडेसे मसाले भांड्याला चिकटून राहिले होते, ते पण सगळे घालून मी मिक्स करून घेतले. छान तेल सुटेपर्यंत हे मसाले चांगले परतायचे. त्यामध्ये पाव चमचा इतका हिंग पण मी घातलाय. मसाल्यांना बघा छान तेल सुटले आणि त्याबरोबर रंगही अगदी असा मस्त असा रंग आलेला आहे. अशापर्यंत साधारणपणे 2 ते 3 मिनिटं हे सगळे जे मसाले आहेत ते पण परतवून घेतले. वाटण नाही आहे तरी पण त्याला मस्त असा रंग आलेला आहे आणि छान तर्री पण सुटली आहे. पण तेलामध्ये मसाले घातल्यामुळे छान तर्री सुटते. आता आपण ह्यामध्ये वाफवून घेतली जी गवार आहे तर ती संपूर्ण गवारी घालतोय. आता गवारी थोडीशी वातड असते, त्यामुळं ना आपण आधी शिजवून घेतली, त्यामुळे अगदी पटकन अशी भाजी तयार होते. सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. मस्तपैकी त्याला संपूर्ण जो मसाला आहे तो लागला गेलेला आहे.
2 ते 3 मिनटं ह्या मसाल्यामध्ये ही गवारी चांगली परतवून घेतली. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ घालते मी. मगाशी सांगितल्याप्रमाणे गवार वातड असते किंवा थोडीशी तुरटही असते, त्यामुळे चव छान बॅलन्स होते. मला आवडते म्हणून मी घातल्या, बऱ्याच जणांना गूळ वगैरे घातलेला आवडत नाही, तुम्ही स्किप पण करू शकता. आता 20% गवार शिजायची आहे, त्यामुळं मी अर्धी वाटी इतकं गरम पाणी टाकून साधारणपणे 4 ते 5 मिनटे ही गवारी शिजवून घेतली. त्यानंतर झाकण काढून चेक केलं, तुम्ही पाहू शकता राहिलेली गवार पण अगदी परफेक्ट शिजलेली आहे. त्यामध्ये आता मी 2 मोठे चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घातला, जेणेकरून जर थोडीशी भाजी पातळ असेल तर दाटसरपणा पण येतो आणि चव पण छान लागते. त्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा खीस पण घालू शकता. सगळं चांगलं असं मी मिक्स केलं आहे. थोडंसं बघा पाणी आहे, जर तुम्हाला आणखीन थोडीशी कोरडी गवार हवी असेल तर तुम्ही थोडंसं 2 ते 3 मिनटं हे असंच परतवू शकता. मला अशीच गवार आवडते म्हणून मी असंच ठेवले. गॅस बंद करून घेतला, वरतून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. 2 ते 3 मिनटं झाकण ठेवायचं म्हणजे पूर्ण तर्री वरती येते आणि मस्त असा गवारीला रंगही छान येतो. तुम्ही पाहू शकता अशी मस्त कोणताही कांदा टोमॅटो न घालता अगदी झटकीपट वेगळ्या पद्धतीने केलेली ही गवारीची भाजी चटपटीत तयार झाली. भाकरी असू दे चपातीसोबत छानच लागते. एक भाकरी खाणारे नक्कीच 2 भाकरी खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. तुम्हाला जर माझी आजची ही गवारीची एका वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि जर काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमधून विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तराचा नक्की प्रयत्न करेन. आता ही गरमागरम गवारी आपण लगेचच सर्व करून घेऊ. तुम्हाला माझ्या आजची ही गवारीची वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हेही सांगायला विसरू नका. व्हिडिओला माझ्या नक्की एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद.